हा विषय तसा काही लिहिण्यासारखा नाहीये. त्या दिवशी मी माझ्या एका वाचकाकडे गेली. ती म्हणाली की, अगं पल्लवी, काहीतरी ह्या विषयावर लिही. माझ्याकडे काम करणारी बाई रोज बिचारी माझ्याजवळ रडते. तिचा नवरा रोज दारू पिऊन येतो आणि तिला मारहाण करतो. दारूमुळे किती घरं बरबाद होतील माहीत नाही. तू असं काही लिही की समाजात राहणाऱ्या व्यसनाधीन पुरुषांचे डोळे उघडायला हवे. व्यसन हे मुळात वाईट असतं. उदाहरण घ्यायचंच म्हटलं तर आपल्या शरीरावर एखादा फोड झाला, त्यावर जर आपण उपचार केला तर तो बरा होईल, परंतु उपचार केलाच नाही तर तो पसरायला वेळ लागत नाही. आणि हे व्यसन तुमच्या मृत्यूला आमंत्रण देतं. मला असं वाटतं की हे व्यसन हे नेहमी <clears throat> घातकच असतं. नाण्याच्या दोन बाजू असतात त्याप्रमाणे जगात दोन गोष्टी आढळून येतात. एक सकारात्मक व दुसरी नकारात्मक. आता जी गोष्ट आपल्याला योग्य वाटते त्या गोष्टीचा ध्यास आपल्या मनाने घ्यायला हवा. समाजात ज्या व्यक्तींना व्यसन लागतं समाज त्यांच्याकडे नेहमी वाईट नजरेने पाहतो. व्यसनाला बळी पडणारी गोष्ट म्हणजे त्याची संगत. आता संगत म्हणजे कुटुंबातील प्रमुख व्यक्ती यांची संगत, तो कोणत्या संगतीत असतो त्यावरून त्याच्या मनाची, त्याच्या स्वभावाची तसेच त्याच्या व्यक्तिमत्वाची व्यसनाधीनता अवलंबून असते. जर समोरच्या व्यक्तीने त्याला व्यसनाकडे ओढण्याचा प्रयत्न केला तर हे संपूर्ण त्याच्या मनावर अवलंबून असतं. कारण वाईट गोष्टीचा प्रभाव सर्वप्रथम त्या व्यक्तीच्या मनावर आधी अटॅक करतो व तो नकळतपणे होतोच होतो. पण कोणतीही गोष्ट करताना ती करावी की करू नये सर्वप्रथम हे त्या व्यक्तीचे मन ठरवतो. कारण मन हे सकारात्मक व नकारात्मक या दोन गोष्टी ठरवतो आणि जी गोष्ट योग्य वाटते तीच मन त्याचा कास धरतो. अर्थात दारू, तंबाखू, सिगरेट वगैरे. आता एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की.
मित्रांसोबत बारमध्ये बसल्यावर ती व्यक्ती तुम्हाला तुमचं नाक दाबून दारू तुमच्या घशात ओतणार नाही. तुमच्या समोर दारूचा ग्लास ठेवेल. घ्यायचा की नाही हे तुमचं मन ठरवेल. आपला जर मन ताब्यात असेल तर तुम्ही तुमच्या मनावर ताबा ठेवू शकता. तुमचं मन जर ताब्यात नसेल तर तुम्ही त्या गोष्टीकडे आपोआप ओढले जाल. मला असं वाटतं, जेव्हा तुम्ही दारू प्यायला जाल, फक्त एकच गोष्ट करा. आपल्या केविलवाण्या लेकराचा आणि गरीब पत्नीचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि विचार करा की मी जर ह्याच्या आहारी गेलो आणि माझं बरंच वाईट झालं तर माझ्या मागे माझ्या पत्नीचे आणि मुलाचे काय होईल? ते कोणाकडे बघतील? फक्त हा विचार तुम्ही करा. हळूहळू तुम्ही या व्यसनापासून दूर व्हाल. हा प्रयत्न तुम्ही एकदा करून बघा आणि हे शस्त्र ज्याने अवलंबले तो ह्या वाईट गोष्टींपासून आपोआप दूर होईल आणि योग्य वेळी प्रहार करून मात करू शकेल असं मला वाटतं. तुम्हाला जर ही स्टोरी माझी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा लोकांपाशी नक्की तिला शेअर करा. धन्यवाद.